नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की Engineering करणाऱ्या विद्यार्थ्यांची सध्या भारतामध्ये खूप वाईट परिस्थिती आहे, ही कशामुळे आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही सुद्धा Engineering करत असाल किंवा तुम्ही सुद्धा जॉब फाइंड आउट करत असाल Engineering नंतर, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सारी माहिती भेटणार आहे, त्याच्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ तुम्ही पहा. बरोबरच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. तर आपण वेळ वाया न घालता आपण पाहणार आहोत की सध्या भारतामध्ये Engineering करणाऱ्या विद्यार्थ्यांची सध्या वाईट अवस्था का आहे आणि याच्यावर काय उपाय होऊ शकतात याच विषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात इम्पॉर्टंट पहिली गोष्ट ती म्हणजे इंजिनिअरिंगचा सिलेबस. तर मित्रांनो, सध्या जर तुम्ही पाहिलं इंजिनिअरिंगचा सिलेबस हा वर्षानुवर्ष सेमच आहे, यामध्ये खूप सारा असा बदल होत नाहीये आणि इंजिनिअरिंगचा सिलेबस हा एकदम जुना असल्यामुळे विद्यार्थ्यांना त्या लेवलचं नॉलेज मिळत नाही. जसं की तुम्हाला माहीत आहे, सध्या जमाना हा AIचा आहे. AIमुळे खूप सारे चेंजेस तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याच प्रकारचा सिलेबस सुद्धा इंजिनिअरिंगमध्ये असणे गरजेचे आहे, परंतु आपल्या सिलेबसमध्ये या गोष्टी नाही आहेत. म्हणजे AI सारख्या गोष्टी आपल्या सिलेबसमध्ये आत्ता कुठेतरी थोड्याफार इन्क्लूड व्हायला लागलेल्या आहेत. त्या लेवलचा सिलेबस आपला नाही आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना त्या लेवलचं नॉलेज मिळत नाही जे लेवलचं नॉलेज बाहेर दुनियामध्ये पाहिजे आहे. सध्या जर तुम्ही पाहिलं इंजिनिअरिंगच्या खूप साऱ्या ब्रांचेसमध्ये म्हणजे स्ट्रीममध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की 1990-95ला जी गोष्ट शिकवली जात होती तीच गोष्ट आत्तासुद्धा शिकवली जात आहे. जर तुम्ही पाहिलं 1990, 95, 2000 नंतर दुनियामध्ये खूप सारे चेंजेस झालेले आहे, जगामध्ये खूप साऱ्या नवीन गोष्टी आलेल्या आहेत, AI, ML यासारख्या गोष्टी आलेल्या आहेत. तर त्यानुसार इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा सिलेबस चेंज होणे गरजेचे आहे. फक्त IT, computer, electronics या क्षेत्रामध्ये चेंज होणे गरजेचे नाही, तर मित्रांनो सर्व ब्रांचेसमध्ये हीच अवस्था भारतामध्ये पाहायला मिळते. त्याच्यामुळे खूप साऱ्या कॉलेजेसमध्ये ह्या गोष्टीमुळे खूप सारा परिणाम होतो. ह्या गोष्टीमुळे खूप साऱ्या प्लेसमेंट येत नाहीत, विद्यार्थ्यांना त्या लेवलचं नॉलेज नाही की त्या प्लेसमेंट क्रॅक करू शकतात. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचा खूप महत्त्वाचा गोष्ट ती म्हणजे विद्यार्थ्यांसाठी इंजिनिअरिंगचा जो सिलेबस आहे तो चेंज होणे गरजेचे आहे. आता सिलेबस चेंज होणे म्हणजे काय गरजेचं आहे, तर सध्याच्या जमान्यामध्ये सध्याच्या जगामध्ये जे चाललेलं आहे त्यानुसार सिलेबस डिझाईन करणे गरजेचे आहे. तर तसा जर सिलेबस डिझाईन केला तर विद्यार्थ्यांना जॉब मिळण्यासाठी त्याचा खूप फायदा होईल. त्यांना खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी बाहेर आहेत, आपल्या देशामध्ये नाही तर विदेशामध्ये सुद्धा, इतर देशामध्ये फॉरेन कंट्रीजमध्ये सुद्धा खूप साऱ्या अपॉर्च्युनिटी आहेत. त्या अपॉर्च्युनिटी ग्रॅब करण्यासाठी त्यांना या गोष्टीचा फायदा नक्कीच होईल. त्याच्यामुळे सिलेबस चेंज होणे किंवा सिलेबस अपडेट होणे खूप गरजेचे असतं, जे की भारतामध्ये खूप कमी वेळा पाहायला मिळतं. आता अशात सुद्धा काही कॉलेजेसमध्ये सिलेबस खूप चांगल्या प्रकारे डिझाईन केलेला असतो. जसं जर पाहिलं ऑटोनॉमस जे कॉलेजेस असतात त्यांचा सिलेबस ते स्वतः डिझाईन करतात इंडस्ट्रीच्या हिशोबानुसार. ते इंडस्ट्रीमध्ये ज्या गोष्टी पाहिजे असतात त्या हिशोबानुसार ते स्वतःचा सिलेबस डिझाईन करतात. तर त्या कॉलेजेसमधल्या विद्यार्थ्यांना खूप सारा ॲडव्हान्टेज मिळतात.
त्यामुळे तुमचा सिलेबस हा खूप चांगला आणि चांगल्या क्वालिटीचा सध्या जगामध्ये ज्या गोष्टी चाललेत त्या आधारावर बनवणे खूप गरजेचे आहे. हा एक सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. तर मित्रांनो, दुसरा महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे less opportunities in particular engineering stream. म्हणजेच इंजिनिअरिंगमध्ये अशा काही ब्रांचेस आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये जॉब मिळवणे खूप कठीण आहे. म्हणजे असं नाही की भेटतच नाही मित्रांनो, जॉब भेटतात, परंतु त्या लेवलचं नॉलेज विद्यार्थ्यांना नाही किंवा त्या लेवलच्या कंपनीज आपली इथे नाही आहेत त्या क्षेत्रामध्ये जॉब मिळवण्यासाठी. सध्या जर भारतातली परिस्थिती सांगायचं झालं तर भारतामध्ये काही मोजक्याच हातावर मोजण्या इतक्याच, म्हणजे बोटावर मोजण्या इतक्याच ब्रांचेस आहेत, त्याच्यामध्ये खूप चांगली अपॉर्च्युनिटी विद्यार्थ्यांना मिळते. आता त्यामध्ये तुम्हाला सांगायची गरज नाही कोणत्या त्या ब्रांचेस आहेत. तर तुम्हाला पाहायला गेलं तर तुम्ही IT, comms या ब्रांचेस ज्या आहेत, computer related, MCA, BCA या रिलेटेड ब्रांचेस ज्या आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये खूप चांगल्या अपॉर्च्युनिटी सध्या भारतामध्ये पाहायला मिळतात. परंतु इतर जर ब्रांचेस तुम्ही पाहिल्या इंजिनिअरिंगमधल्या, म्हणजे स्ट्रीम जर तुम्ही पाहिल्या इंजिनिअरिंगमधल्या, तर तिथे थोडीशी अवस्था थोडीशी बिकट आहे, वाईट आहे, वेगळी आहे. म्हणजे ते जर पाहायला गेलं की सिव्हिल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, तर मित्रांनो तिथे जॉब मिळतो विद्यार्थ्यांना, परंतु तिथे जॉबचं प्रमाण खूप कमी आहे. भेटला तरी पण कमी लो पॅकेजेस आहेत, खूप साऱ्या प्रॉब्लेम्स तिथे तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे कॉलेजेसमध्ये खूप कमी ब्रांचेस आहेत जिथे खूप कमी प्लेसमेंट मिळते, कमी कंपनीज येतात आणि त्या विद्यार्थ्यांना इतर कोणत्या तरी क्षेत्रामध्ये जावं लागतं जॉबसाठी. यावर सुद्धा भारतामध्ये एक चांगली गोष्ट ती म्हणजे IT क्षेत्रामध्ये इतर कोणत्याही ब्रांचमधल्या विद्यार्थ्यांना जॉब दिला जातो. भारतामध्ये खूप साऱ्या कंपनीज आहेत ज्या इतर क्षेत्रामध्ये म्हणजे इतर स्ट्रीममध्ये इंजिनिअरिंग केली तरीसुद्धा तुम्ही ITमध्ये जॉब करू शकता. त्यासाठी तुमच्याकडे ITचे थोडेफार स्किल असणे गरजेचे आहे. नसले तरीसुद्धा कंपनीज तुम्हाला ट्रेनिंग देते, 3, 4, 5, 6 महिन्यापर्यंतची ट्रेनिंग तुम्हाला कंपनी देते आणि त्यामधून तुम्ही त्या लेवलचं स्किल डेव्हलप करता आणि तुम्ही इतर ब्रांच नॉन IT ब्रांचमधून सुद्धा IT ब्रांचमध्ये स्विच करू शकता. तर ह्या प्रकारची गोष्ट भारतामध्ये असल्यामुळे तिथे जॉबसाठी चांगल्या अपॉर्च्युनिटी ITमध्ये सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये भेटतात. जर सध्या तुम्हीसुद्धा नॉन IT ब्रांचमधून इंजिनिअरिंग करत असाल किंवा पासआउट झाला असाल आणि सध्या तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये जॉब मिळत नाही, तर तुम्हीसुद्धा ITमध्ये स्विच करू शकता. जर तुम्हाला याबद्दलची अधिक माहिती हवी असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवू. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये तुम्ही नॉन IT ब्रांचमधून IT क्षेत्रामध्ये कशा प्रकारे तुमचं करिअर चेंज करू शकता, शिफ्ट करू शकता, याविषयीची माहिती आपण तिथे पाहूया. त्याच्यामुळे तुम्ही खाली कमेंट करून नक्की सांगूया, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ नक्कीच बनवूया. तिसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जॉब फाइंडिंग स्किल्स. म्हणजेच इंजिनिअरिंग पासआउट झाल्यानंतर तुम्ही कशा प्रकारे जॉब फाइंड करता ते पण खूप महत्त्वाचं आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना त्याविषयी माहिती नसतं की तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये कशा प्रकारचे जॉब्स फाइंड आउट करू शकता, कोणत्या प्रकारच्या कंपनीज असतात, प्रोसेस काय असते, कुठून सुरुवात करायची असते, या सर्व प्रॉब्लेम्स ते फेस करतात. या गोष्टीमुळे सुद्धा खूप साऱ्या विद्यार्थ्यांना जॉब्स मिळत नाहीत.
ते एक एक वर्ष, दोन दोन वर्ष जॉब सर्च करतात, त्यानंतर त्यांना कुठे जॉब मिळतो. काही काही विद्यार्थ्यांना मिळतसुद्धा नाहीत, तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना लगेचसुद्धा मिळतात. तर ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की तुम्ही कशा प्रकारे जॉब्स फाइंड आउट करता. सध्या जर पाहिलं भारतामध्ये खूप साऱ्या कॉलेजेसमध्ये या प्रकारचे स्किल शिकवले जात नाही. म्हणजे तुम्हाला इंजिनिअरिंग कसं व्हायचं हे तर तुम्हाला तिथे कॉलेजमध्ये शिकवलं जातं, इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट शिकवले जातात, परंतु इंजिनिअरिंग नंतर कशा प्रकारचे जॉब शोधायचे हे तुम्हाला कॉलेजमध्ये कधीच शिकवलं जात नाही. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट स्वतः शिकावं लागते. परंतु काही कॉलेजेसमध्ये थोडेफार कोर्सेस आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला जॉब फाइंडिंग स्किल्स शिकवले जातात, परंतु खूप कमी कॉलेजेसमध्ये. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना स्वतःचं स्वतःच शिकावं लागतं की त्यांना जॉब कसा शोधायचा आहे. त्याच्यामुळे मित्रांनो ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही कशा प्रकारे तुमचा अप्रोच असेल तुम्ही इंजिनिअरिंग पासआउट झाल्यानंतर जॉब फाइंड करण्यासाठी. जर तुम्ही इंजिनिअरिंग पासआउट झाला असाल आणि तुम्ही जॉब फाइंड करत असाल तर खूप महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला इथे सांगतो. सर्वात अगोदर तुमच्याकडे एक लिंक्डइन अकाउंट असणे गरजेचे असतं, ज्यावर तुम्ही तुमच्या क्षेत्रातील इतर मित्रांबरोबर, विद्यार्थ्यांबरोबर किंवा त्या क्षेत्रातील जे एक्सपर्ट असतात त्यांच्याबरोबर तुम्हाला कनेक्शन बनवणे गरजेचं असतं. त्यांच्याबरोबर कनेक्शन बनवून त्यांना त्यांच्या कंपनीजमध्ये अपॉर्च्युनिटी कशा प्रकारच्या आहेत हे विचारणे, बरोबरच अपॉर्च्युनिटी असतील तुम्हाला तिथे रेफरन्स देणे, या गोष्टी तुम्ही त्यांना रिक्वेस्ट करू शकता. त्यानंतर भारतामध्ये सर्वात जास्त जॉब हे लोकांना naukri.com या प्लॅटफॉर्मवर मिळतात. त्यामुळे तुमचं अकाउंट naukri.comवर असणे गरजेचं आहे. तिथे तुम्हाला कोणत्या क्षेत्रामध्ये जॉब फाइंड आउट करायचा आहे, त्यानंतर अशा प्रकारचे बरोबर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही काय केलं आहे, तुमचे स्किल, ह्या सर्व गोष्टी टाकल्यानंतर तुम्हाला तिथून सुद्धा कॉल्स येऊ शकतात. आणि जरी तुम्हाला जॉब मिळत नसेल तर घाबरून जाऊ नका, कारण ही स्थिती ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आलेली असते. इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना जॉब फाइंड करण्यासाठी टाईम लागतो, काही विद्यार्थ्यांना लवकर जॉब मिळतो, काही विद्यार्थ्यांना वेळ लागतो, परंतु जॉब नक्कीच मिळतो. तुम्ही ट्राय करत राहा. लिंक्डइनवर, naukri.comवर किंवा मेलवर तुम्ही अप्रोच करा HRला की तुम्हाला जॉब हवा आहे. त्या कंपनीजमध्ये जॉब असतील तर तुम्हाला ते अपॉर्च्युनिटी नक्कीच देतील. त्याच्यामुळे तुम्ही ट्राय करणे खूप गरजेचे असतं. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला या पुढे सुद्धा व्हिडिओमध्ये मिळत राहील.